मी जगात एकटा होतो जेव्हा, तेव्हा माझी त्यांच्याशी मैत्री जमली. तो कागद माझा मित्र बनला, ती लेखणी माझी मैत्रीण बनली. माझं नाव आनंद अनिल कांबळे. कविता सादर करतोय, दोन शब्द बोल माझ्याशी. तुझं कोणीही नाही असं वाटेल जेव्हा, तेव्हा फक्त दोन शब्द बोल माझ्याशी. तुझं कोणीही नाही असं वाटेल जेव्हा, तेव्हा फक्त दोन शब्द बोल माझ्याशी. ठेव एक कोरा कागद तुझ्या उशाशी, आसवांची सुंदर कविता लिहिण्यासाठी. ठेव एक कोरा कागद तुझ्या उशाशी, आसवांची सुंदर कविता लिहिण्यासाठी आणि उन्मत्त झालेल्या मनाला पुन्हा काबूत आणण्यासाठी. जेव्हा मी कु जेव्हा तुझं कुणीही नाही असं वाटेल जेव्हा, तेव्हा फक्त दोन शब्द बोल माझ्याशी. ठेव पुन्हा एक कुंचला तुझ्या उशाशी. ठेव पुन्हा एक कुंचला तुझ्या उशाशी, बेरंग आयुष्यात फुलपाखरांचे रंग भरण्यासाठी, हरवलेल्या संवेदना पुन्हा मिळवण्यासाठी. तुझं कोणीही नाही असं वाटेल जेव्हा, तेव्हा फक्त दोन शब्द बोल माझ्याशी. ठेव पुन्हा एक बासरी तुझ्या उशाशी. ठेव पुन्हा एक बासरी तुझ्या उशाशी.